पिक्चर अभी बाकी है. भारताचा पुढचा प्लॅन काय? अजित डोभाल यांची नवी वॉर्निंग. ऑपरेशन सिंदूर अखेर यशस्वी झालं. कुणाच्या ध्यानीमनी नसताना भारताने अचानक पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर हल्ला चढवला. दहशतवाद्यांचे अड्डे बेचिराख झाले. 9 ठिकाणी केलेल्या हल्ल्यात 100हून अधिक दहशतवादी मारले गेले. या घटनेमुळे पाकिस्तानात एकच खळबळ उडाली. पहलगाममध्ये हल्ला करणं किती महागात पडू शकतं याची प्रचिती आता पाकिस्तानला आली आहे. पण हा हल्ला म्हणजे सर्व काही नाही, ही तर सुरुवात आहे. पिक्चर अभी बाकी आहे. भारताने अजून पुढचा प्लॅन आखला आहे. देशाचे राष्ट्रीय सल्लागार, सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी पाकिस्तानला निर्वाणीचा इशारा दिला आहे. भारताने अर्ध्या रात्री पाकिस्तानवर हल्ला केल्याने पाकिस्तान बिथरला आहे आणि या हल्ल्याला प्रत्युत्तर देऊ नका असं अमेरिकेनं पाकिस्तानला बजावलं आहे. पण पाकिस्तान हल्ला करण्याची शक्यता वर्तवली जाते. यावर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी पाकिस्तानला स्पष्ट शब्दात वॉर्निंग दिली आहे. सीमेपलीकडून कुठल्याही प्रकारचा आक्रमकपणा दाखवला तर त्याला अत्यंत कडक उत्तर दिलं जाईल असा इशारा अजित डोभाल यांनी दिला आहे. पाकिस्तानने सीमेवरून साधी गोळी जरी झाडली तरी पाकिस्तानला धडा शिकवायचा हे भारतानं ठरवलं आहे. हाच भारताचा पुढचा प्लॅन असल्याचं डोभाल यांच्या विधानातून स्पष्ट होत आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.